ताईसाहेब, किरणताईंना पुरस्कार मिळाला, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
खरं तर ज्या दिवशी पुरस्कार मिळाला त्या दिवशीच मी त्याचं तिथे तोंड भरून कौतुक केलं. तेल्हारा हे जे गाव आहे हे स्वखुशीने त्या ठिकाणी पुनर्वसन या गावाने केलेलं आहे. पुनर्वसन करताना प्रचंड अडचणी येतात, म्हणजे शासनाचा जरी निधी मिळाला तरी प्रचंड अडचणी येतात, परंतु या गावाचं वैशिष्ट्य की शासनावरती सरकारवरती अवलंबून न राहता स्वयंस्फूर्तीने या गावातल्या सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला. आणि शेवटी हा एवढा क्रांतिकारी निर्णय घेत असताना कोणीतरी नेतृत्व करणारं लागत असतं. किरणताई असतील, संजूभाऊ असतील, त्यांचा पूर्ण परिवार असेल, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नेतृत्व केलं, गावाचा विकास केला आणि त्याच्यामुळे आज त्यांची दखल ही शासनाने सुद्धा घेतलेली आहे. राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला, आत्ताच लोकमतचा पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. मला वाटते त्यांनी केलेल्या कार्याचीही पोचपावती आहे.
Thank you ताई.
या लक्ष्मी आतमध्ये.